अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं, हे वेगवेगळ्या लक्षणा लक्षणाद्वारे आपल्याला समजतं की ती लक्षणे कोणती आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावानं कमेंट जरूर करा. चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊ की कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची मोहटा देवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असेल. तर आपल्या घराण्यानुसार कुलाची जी कुलदेवी आहे ती बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप तिचं असतं. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तींकडून तिची सेवाही घडत अस घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून तुम्ही सेवा करायला पाहिजे. तिची साधी सुधी पूजा आपल्याला करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला तुम्ही अजिबात विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेनं देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेचा विसर पडून देऊ नका. तिचं कायम नामस्मरण करा. तर बघा, जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आपले आजोबा असतील, आपले पंजोबा होऊन गेले असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी जी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. तर आपल्या वर्षातून एकदा का होईना आपल्याला आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुला मुलाबाळांसोबत गेलं पाहिजे, ज्यामुळे काय होईल तर कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल, त्यापासून आपली कुलदेवी आपलं रक्षण करते. आणि त्यासाठीच आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश भरून ठेवायचा असतो.
कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण अशी तपश्चर्या किंवा कठीण असं व्रत असं काही करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची कोणत्या तरी सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं जरी केलं तरीही पुरेसं आहे. आता ती काही खास लक्षणं किंवा ती काही खास संकेत आपण पाहूया, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे आणि ती तुमच्या घरामध्ये निवास करते. तर त्यातलं पहिलं लक्षण आहे की ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही काम हाती घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते कधी काम मध्येच थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून चुकलं आहे. त्यामुळे मग त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबांसमवेत आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं.
म्हणजे काय होईल की आपल्या कुलदेवीचं जे मूळ ठिकाण जे आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे दर्शन तुम्ही करून आलात, देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एकाच सदस्याने का होईना जर नवरात्रीच्या नऊ दिवसांचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षात जे काही कुलदेवीचं येतं, कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसं की आता समजा नवरात्री चालूच आहे, मग नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा ही करावीच लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो आपल्या कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून म्हणजे कुलदेवीची सेवा ही घडली पाहिजे. खूप असं कॉम्प्लिकेटेड नाही आहे, खूप असं हे नाही आहे की फक्त तिथं जा जायलाच पाहिजे, महिन्या महिन्याला जायचं आहे का नाही, वर्षातून एकदा आपल्या देवीचं दर्शन करायचं आहे. मग तुम्ही जरी तुमच्या तुमच्या हेनं तुमच्या पद्धतीने तुम्हाला जमेल तसं जरी तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवा केली तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये कधीच बाधा येणार नाही, कारण कुलदेवी आपल्यावर त्यावेळेला प्रसन्न राहील. तर दुसरं काय, तर दुसरं लक्षण जे आहे ते काय, तर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचे दुसरं लक्षण आहे त्या घरातील सदस्य हे एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टींमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजे त्या घरामध्ये गृहकलह, भांडणं होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान आदर करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मनाने मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातली मुलंसुद्धा खूप आज्ञाधारक असतात आणि त्याचबरोबर घरातील कर्ती व्यक्ती जी काही असते ती घरातील सगळ्यांचा विचार, योग्य निर्णय सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. आणि हेच हे लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे हे काम अगदी सहजपणे घडून येतात. त्यानंतरचं बघा तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्या प्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारला आहे असं आपल्याला जर वाटत असेल, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात खूप प्रसन्न जर वाटत असेल तर तुम्ही समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे, हे कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण आपलं अजिबात चांगलं नाही आहे, घरामध्ये सतत खडके खटके उडतात, भांडणे होतात, किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी मग चुकत असतं, तर मग तेव्हा आपण समजून जायचं. पण ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो एक आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न अगदी प्रसन्न वाटतं, घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं हे साहजिकच आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे किंवा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे. त्यानंतरचं बघा चौथं लक्षण जे काय आहे ते संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत, म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, तर कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं बाळं येण्यासाठी नवस वगैरे करावं लागतात, शारीरिक सुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला हे लवकर अपत्य प्राप्ती होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजेच वंश वाढला की काय होतं की काय म्हणजे काय काय होतं तर साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्यच जर त्या जोडप्याला नाही झालं तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन घडणारच नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे.
त्यानंतरचं पाचवं लक्षण म्हणजे बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी म्हणजे वाईट जरी शक्ती असली तरी किंवा प्रबळ म्हणजे जास्त डेंजर जरी असली तरी ती आपल्या घरात प्रवेश कधीच करू शकत नाही. कारण कुलदेवी असो, कुलदैवत असो, तर या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती किंवा ती बाधा आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करू शकणार नाही. त्यानंतरचं सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे, जर आपला कुलदेवी जर आपली कुलदेवी किंवा कुलदेव जे काय आहे ते आपल्यावर जर नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, ती काही कारणामुळे आपल्यावर जर नाराज असेल तर ती अवश्य त्यांचे संकेत देत असते किंवा स्वप्नात येऊन ती सांगत असते. आणि आपण सुद्धा आपल्याला घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपले जे काय आजी आजोबांना किंवा आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल तुम्ही कधी कधी की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने मला हे हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही देवी संकेत आहेत ते आपल्याला त्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन आपली देवी देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेत सुद्धा ही कुलदेवी नक्कीच आपल्याला देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदैवतांच्या किंवा कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं जर आपल्याला वाटत असेल, असं वाटतंच सर्वांनाच वाटतं, तर त्यासाठी आपल्या कोणत्याही कामामध्ये जर बाधा येऊ नये किंवा आपल्या घराण्याला कुणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टींमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा असते, तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचं किंवा कुलदैवतांचं कोणतंही काम चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्याला जर घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी कोणतंही शुभ कार्य असेल, म्हणजे कोणतंही महत्त्वाचं काम करताना तुम्ही कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरात जेही तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू दे, तर त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदेवीच्या समोर नेऊन ठेवा, कुलदेवीसमोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मग तुमच्या कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घरचे काही असू द्या, मूळ सुरुवात, मूळ तुमची ताकद जी आहे ती ती कुलदेवीपासून तुमची आहे. तिचं स्मरण करायला तुम्ही विसरू नका, तिच्यासमोर नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका.
यापैकी तुम्ही काहीही एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट हे कधीही येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग ती आपल्याला नक्की दाखवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनल सब सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.